नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज मी इथे पॅटीस बनवते, म्हणजे टिक्की बनवते. पॅटीस म्हणा टिक्की म्हणा, पण आपण ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये सुद्धा तेलाचा जास्त वापर नाही करणार आहोत. आणि बघा मी कशी बनवते. त्यासाठी लागणारं साहित्य बघा. दोन गाजर घेतले आहेत, या दोन शिमला मिरच्या घेतल्या, इथे कोथिंबीर घेतली आहे मुठभर, हिरवी मिरची चार घेतली आहेत, तिखटाच्या आहेत या म्हणून चार घेतले आहेत, आणि आठ लसूण घेतले, त्या मी जाडसर बनवून घेतले. इथे कॉर्न घेतले, ह्या चमच्याने गरम मसाला घेतला आहे आणि आता मी कुटून घेतला आहे तो ताजा ताजा. त्याच्यामुळे मी धना पावडर, जिरा पावडर अशी वेगवेगळी टाकणार नाही आहे, सगळं त्याच्यामध्ये टाकून मी वाटून घेतलं आहे. आणि एक चमचा हळद आहे आणि इथे घेतली आहे मी कांद्याची पात थोडी, आणि बेसन पीठ लागेल आपल्याला, ते मी कालवताना दाखवते, आणि तांदळाचं पीठ, आणि चवीसाठी आमचूर पावडर, आणि आपलं साधं मीठ घ्यायचं आहे, आणि थोडं ते पिंक कलरचं मीठ घ्यायचं आहे टेस्टसाठी. आता मी थोडी आमचूर पावडर टाकते. हे असं सगळं एकत्र करूया. हे बघा, थोडे आमचूर पावडर जरा टेस्ट येण्यासाठी टाकायचे. त्याच्यानंतर इथे मीठ टाकते, चवीप्रमाणे घ्यायचं मीठ. आणि थोडं हे पिंक कलरचं. आता आपण याच्यामध्ये चार चमचे बेसन पीठ टाकूया अगोदर. जर असं वाटलं ना की बनत नाही आहे तर मग तांदळाचं पीठ परत नाही टाकायचं, आणि तीन चमचे आपण तांदळाचं पीठ टाकायचं. लक्षात ठेवायचं, चार चमचे बेसन पीठ आहे तर तीन चमचे तांदळाचं पीठ. तांदळाचं पिठाने जरा कुरकुरीतपणा येतो म्हणून तांदळाचं पीठ घ्यायचं. आणि आता आपण काय करूया, हलक्या हाताने पहिलं हे सगळं मिक्स करून घेऊया. लागलं पाणी तर टाकायचं. हा बघा गोळा तयार झालाय म्हणून, आणि एक थेंबसुद्धा मी पाणी नाही टाकला, म्हणून मी बोलले आधी फक्त साधारण वरवरच्या हाताने मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मग एकत्र कालवून घ्यायचं. आता मी हात धुते आणि तेल लावून मग करायला घेते. आता काय करायचं, आपण इडली पात्र आहे ना, याला असं थोडं थोडं तेल लावून घ्यायचं, जास्त नाही लावायचं.
फक्त ते आणि असं थोडं हाताला घ्यायचं तेल, एवढा गोळा घ्यायचा, कोणता आकार पाहिजे तो द्यायचा. पण मी आता इडली पात्रा घेतला आहे ना, मी असं गोल देते. हे बघा, आणि असं एक एक ठेवून द्यायची. हे बघा, या अशा घेतल्यात आता करून मी. आता ह्या पाणी पण गरम झालं आहे, तर आता ह्या वाफवायला ठेवते. हे बघा, आतमध्ये आता मी ठेवते वाफवायला आणि पंधरा मिनटं घड्याळ लावायचं, पंधरा मिनटाचं. हे बघा मंडळी, मी आता भांड्यातून काढून गार करायला ठेवले तिथे. आता मी तुम्हाला दाखवते की हे किती अलगद निघतात, कारण आपण खाली थोडं थोडं तेल लावलं आहे ना. हे बघा, गरम आहे. सगळ्या ह्या अशा अलगद निघतात. हे बघा, आपलं काम म्हणून तेल लावायचं याला, आणि खाली जरा पण चिकटत नाहीत बघा. आहे की नाही मस्त रेसिपी, जास्त तेलाचा वापर नाही, काय नाही. ह्या अशा सगळ्या काढून घ्यायच्या अशा, आणि किती मस्त झाल्या आहेत बघा. आता ह्या गार झाल्या की यांना शॅलो फ्राय करून घ्यायच्या. तेल मंडळी आता गरम झालं आहे, कटलेट बनवले आहेत ना, आणि आपण ते उग उकळून घेतलेत, त्यामुळे जास्त आपल्याला तेल टाकायची पण गरज नाही, डीप फ्राय वगैरे करायची गरज नाही आहे. शॅलो फ्राय केले तरी चालतात. आणि हे तुम्ही, मी तुम्हाला बोलली ना, हे तुम्ही पंधरा दिवससुद्धा फ्रीजरमध्ये ठेवून वापरू शकतात, काहीच खराब होत नाही. लो गॅस करते आणि ह्याच्यावर जरा ढाकण ठेवते, कारण कॉर्न आहेत ना उडतील. आता आपण याला पलटी करून घेऊया. गॅस थोडा कमी करते. त्याला असेच पण खाऊ शकता, न फ्राय करता.
साईडला करून घेते पहिल्यांदा. ह्याच्यामध्ये टोटल किती झाले माहिती आहे का? पहिले नऊ आणि नंतर सात. हे बघा मंडळी, आपले टिक्की कटलेट तयार झाले. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.